गुन्हा दाखल करून न घेणाऱ्या पी I साहेबाचा, गुन्हा दाखल करून न घेणाऱ्या पी I साहेबाचा.
पाथर्डी तालुक्यातील जवळवाडी येथे सशस्त्र दरोडा. पाथर्डी तालुक्यातील जवळवाडी येथे श्री सुरेश खाडे यांच्या घरावर सशस्त्र असा अज्ञात दरोडेखोराकडून दरोडा टाकण्यात आला. यामध्ये विशेष म्हणजे गावातील भाऊबाबा यांच्या सप्ताहानिमित्ताने जी वर्गणी गोळा केलेली होती ती व घरातील सोने चांदी रोख रक्कम असा सुमारे तेरा लाख रुपयांचा ऐवज चोरी झाल्याची घटना नुकतीच घडली. मात्र तरीही पाथर्डी पोलीस स्टेशन या गुन्ह्याची दखल घेत नाही व गुन्हा दाखल करून घेत नाही, म्हणून अहिल्यानगरच्या खासदारांना चक्क गुन्हा दाखल करण्यासाठी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये यावे लागले. यापेक्षा सबका साथ सबका विकास काय काय म्हणावे असेच म्हणावे लागेल. यावेळी सदर जवळवाडी येथील ग्रामस्थ हे पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी आले, मात्र तक्रार दाखल न करून घेतल्याने आम आदमी पार्टीचे राज्याचे महासचिव सुभाषजी केकान, भारतीय जनता पक्षाचे प्राध्यापक सुनीलजी पाखरे सर, पाथर्डी तालुका अध्यक्ष राम लाड, ग्रामपंचायत सदस्य आनंदा खाडे, संजय गोल्हार, विश्वास खाडे, भगवान गोल्हार, अशोक गोल्हार, दीपक खाडे, सुरेश खाडे, निलेश खाडे, अभिमान गोल्हार, लक्ष्मण गोल्हार, रामनाथ डाकणे, लाला खाडे, शुभम शुभम घुगे, बाबासाहेब गोल्हार, रवींद्र गोल्हार सर यांनी थेट सुभाषजी केकान यांना सोबत घेत थेट अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके यांना तात्काळ पाथर्डी येथे बोलावून सदर या गुन्ह्याची सदर नोंद करण्याकरिता येथे बोलावून पाथर्डी पोलिसांनी निष्क्रियता यामधून दाखवून दिली. यावेळी निलेश लंके यांच्यासोबत शिवशंकर आजळे, बंडू पाटील बोर्डे, गायनाथ दादा शिरसाट, रफिक शेख हे देखील उपस्थित होते.
दिनांक मंगळवारी तालुक्यातील जवळवाडी येथील खाडे वस्तीवर पहाटेच्या सुमारास दरोडा पडला. दरोड्यामध्ये त्या कुटुंबियाचे नऊ तोळ्याचे सोन्याचे दागिने, कांदा विक्रीतून आलेली पैसे, त्याबरोबरच जवळवाडी येथे संत भगवान बाबा आणि संत बामणभाऊंचा वार्षिक सप्ताह आहे, त्या सप्ताहाच्या निमित्ताने एकत्रित जमवलेली वर्गणी असा सुमारे बारा लाख रुपयाचा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केला. या घटनेच्या फिर्याद देण्यासाठी जवळवाडीचे ग्रामस्थ पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये आले. मात्र पोलीस स्टेशनमधील प्रभारी अधिकारी तथा पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी मात्र फिर्याद घेण्यासाठी दरोडे दरोडेचा गुन्हा दाखल करू नये, कमी आरोपी दाखवा अशा प्रकारे ग्रामस्थांना सांगितले. गुन्ह्यातील आणि तपासामधील आम्हाला जास्त कळते का का तुम्हाला कळते अशा प्रकारची दमबाजी वजा शब्द देखील वापरलेले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी त्या ठिकाणी फिर्याद न देता जवळवाडी येथे परत आले. त्यानंतर पुन्हा एकत्रितरित्या शंभर दीडशे लोक ग्रामस्थ पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये मोर्चाने आले. यावेळी चौकशी करण्याची मागणी आम्ही आंदोलकाच्या वतीनं निलेश लंके साहेब, खासदार साहेब आणि एका निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक घारगे साहेबांकडे केलेली आहे.